नमस्कार मित्रांनो, आजचा थोडासा वेगळा स्टॉक आहे टी शर्टमध्ये. कमांडो मिलिटरीमध्ये ब्लॅक टी शर्ट आहे. बॅक साईड नाव पाहू शकता कमांडो. तर साईज भेटेल M, L, XL. फक्त 150 रुपयेमध्ये मित्रांनो, फक्त 150 रुपये. कलर पाहू शकता तुम्ही, फुल आणि हाफ अवेलेबल असतील. बॅक साईड, फ्रंट साईड पाहू शकता. फक्त 150 रुपयामध्ये, S, M, L size. Next colour दाखवतो मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता कपड्याची, एकदम हेवी कपडा, एकदम हेवी कपड्यामध्ये. बॅक साईड कमांडो नाव व पुढं तिरंग्याचा लोगो असेल. पाहू शकता, फक्त 150 रुपीज, आर्मी नाव. नेक्स्ट व्हरायटी हे पाहू शकता. असे असंख्य भरपूर भरपूर व्हरायटी मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ मी दाखवू शकत नाही. ब्लॅकमध्ये हे पाहू शकता. भरपूर कलर असतील मित्रांनो, व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवू शकत नाही, खूप मोठा व्हिडिओ होईल, त्यामुळे मी थोडक्यात दाखवतोय. महत्त्वाचं फुल स्ट्रेचेबल लायक्रामध्ये फुल स्ट्रेच आहे मित्रांनो, पाहू शकता. एकदम हेवी कपडा आहे मित्रांनो. फक्त 150 रुपयामध्ये, फक्त 150 रुपीज. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.